नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dronacharya Academy मध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. आज आपण मराठी व्याकरणामधील संधीचे प्रकार पाहत होतो. आपण या आधील व्हिडिओमध्ये स्वरसंधी म्हणजे काय पाहिलं होतं. आज आपण व्यंजन संधी म्हणजे काय पाहणार आहोत. तर व्यंजन संधी म्हणजे काय, तर जवळजवळ येणाऱ्या दोन वर्णांपैकी दोन्ही वर्ण व्यंजन किंवा त्याचा दुसरा वर्ण स्वर असल्यास त्यास काय म्हणतात, तर व्यंजन संधी असे म्हणतात. मग त्याची उदाहरणं बघायची झाली तर काय असतील, तर इथं सदाचार हा एक शब्द दिलेला आहे. मग त्याची जर का फोड आपण केली तर सत अधिक आचार म्हणजे सदाचार. म्हणजेच याच्यामध्ये काय झालंय, तर व्यंजन अधिक स्वर मिळून ही झाली आहे व्यंजन संधी. मग दुसरं उदाहरण आहे दिक अधिक विजय. दिग्विजय या शब्दाची फोड करून त्यांनी दाखवलेली आहे. म्हणूनच या फोड करताना दिक अधिक विजयचा या शब्दाचा अर्थ झाला दिग्विजय. म्हणूनच ही झाली व्यंजन संधी. याच्यामध्ये व्यंजन आणि स्वर यांचा मेळ बसतो आणि व्यंजन संधी तयार होते. या पुढील आपण विसर्ग संधी जी आहे ती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.